शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मंगेश पोतनीस. आपण माझ्या वांग्याच्या प्लॉटला आळवणी फवारणी हे या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं होतं. तर जी माझी 500 रोपं आपण लावलेली होती वांग्याची, त्याच प्लॉटमध्ये आपण उभा आहे. त्या प्लॉटमध्ये आपण एक तोडा पूर्णपणे कंटिन्यू, म्हणजे एक त्याचं पूर्ण पिकाचं शेड्यूल जवळजवळ आपण 500 रोपामध्ये 2000 किलो म्हणजे 2 टनाच्या आसपास आपण माल ह्या 500 रोपामध्ये आपला निघालेला आहे. तर आपण त्याच प्लॉटमध्ये आज 25 जून आहे, आपण एक 2 दिवसापूर्वी प्लॉटला कटिंग घेतलेलं आहे, म्हणजे झाडं आपण 1-1.5-2 फुटावरनं कटिंग केलेले आहेत. तर आपल्याकडं ऑलरेडी प्लॉट चालू असतानासुद्धा बऱ्यापैकी खालून नवीन फुटवा येत होता, कारण की त्या अगोदरचं आपलं मॅनेजमेंट. तर आपण पाहू शकताय की आपल्याकडं फुटवा कशा पद्धतीनं आलेला आहे. हा सर्व नवीन फुटवा आहे, प्रत्येक रोपाला तुम्ही पाहू शकताय नवीन कशा पद्धतीनं फुटवा आलेला आहे. नवीन फुटवा आलेला आहे, परत ही चाललेला आहे. आपण कमीत कमी म्हणण्यापेक्षा आपल्याकडं पूर्णपणे प्रूफमध्ये आपण 2 टन 500 रोपांच्यामध्ये माल तोडलेला आहे. आपण बऱ्यापैकी या प्लॉटचं नियोजन केलं होतं. 500 म्हणण्यापेक्षा आपल्याकडं प्लॉट लागल्यापासून ते हार्वेस्टिंग स्टेज संपेपर्यंत मोजूनच आपल्याकडं 10 झाडं, ती पण आत्ताच्या लास्ट स्टेजला एक 5 ते 6 आणि फर्स्ट स्टेजला म्हणजे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये एक 5 ते 6 झाडं, असे एक 10 ते 15च्या आसपास झाडं आहेत. मी काही परफेक्टली मोजले नाहीत, पण 10 ते 15 आपण आपल्याकडची जी झाडं आहेत वांग्याची, ती शेंडा असू देत, बुरशी असू देत, ते खराब झालेली होती. आपण जवळजवळ 490च्या आसपास, 490 हेडवर आपण आहे. हेड म्हणजे प्रत्येकी 490च्या आसपास आपल्याकडे रोपं आहेत. तर 490 रोपामध्ये तुम्ही पाहू शकताय कशा पद्धतीनं आपल्याकडे ब्रँचेस आहेत. ब्रँचेस कटसुद्धा झालेल्या होत्या, त्या ब्रँचेस कट झालेल्या ब्रँचेसला सुद्धा बऱ्यापैकी फुटवा आहे. आपण फुटवा बघू शकताय, हा समोरचा फुटवा बघा, पूर्ण प्लॉटला आपल्याकडे फुटवा आलेला आहे. तर आज आपण 20-21च्या दरम्यान आपण वांग्याच्या प्लॉटचं कटिंग घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यावर एक साधा बुरशीनाशकचा स्प्रे केलेला आहे, म्हणजे जे कटिंग जे होतं त्याच्यावर आपण बुरशीनाशकचा स्प्रे घेतलेला आहे. आणि आज आपण NPK mass, root king, root मॅजिकची आपण एक आळवणी घेतो आहे. आळवणी म्हणणं हे योग्य आहे किंवा नाही मला माहीत नाही, परंतु कारण की आपल्या झाडाचं ऑलरेडी एक पूर्णपणे आपण त्याचा सीझन घेतलेला आहे, म्हणजे एक पूर्णपणे एक 2 टनाचं कटिंग घेतलेलं आहे. आपण 2 टनानंतर आपण कट केलेले आहेत झाडं. तर ही योग्य होईल की नाही मला माहीत नाही, परंतु मला असं वाटलं की आपण एक वेळ ह्याला परत NPK mass, root king, root magic याची आळवणी घेतली पाहिजेत. ग्रोथसाठी NPK अपटेकसाठी NPK मास त्याच्यानंतर बुरशी, त्याच्यानंतर मुळकूज, बुरशी, आपलं काय आपण म्हणतोय खोडकूज, त्याच्यानंतर खोडाची जी साल कुजते, खोडकूज म्हणजे तीच खोडाची जी साल कुजते, त्याच्यासाठी आपण रूट किंग रूट मॅजिकचा आज आळवणी घेतो. हे योग्य आहे की नाही मला माहीत नाही, परंतु मला जे आज सुचलं ते मी आज करतो आहे. कारण की दुसऱ्याचा सल्ला घेण्यापेक्षा आपण आपल्याच प्लॉटमधले जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यावर जर आपण सोल्युशन शोधलं तर आपण बऱ्यापैकी सक्सेस होऊ शकतो आहे. मित्रांनो, सांगावीसारखी एक चांगली गोष्ट आहे की माझा जो प्लॉट चालू झालेला आहे त्या प्लॉटपासून शेवटच्या कटिंगपर्यंत मी लोकल आमच्या आजरा मार्केटमध्ये तो पूर्णपणे 2 टन माल दिला. 2 टन मालामध्ये मला सरासरी म्हणण्यापेक्षा फिक्स जवळजवळ 90% माल हा माझा 40 रुपयानं गेला पर किलो. त्याच्यामध्ये काही गोष्टी माझ्याकडनं राहिल्या, कारण की ही झाडं जी माझी होती ती 5 ते 6 फुटापर्यंतची माझी झाडं झाली तयार, 6 फुटापर्यंत पण गेलेली आहे. त्याच्या आपण व्हिडिओ केलेला नाही ऑलरेडी, माझ्याकडे फोटो वगैरे आहेत त्या त्या दिवशीचे. तर आपण ते करत असताना आज मित्रांनो सांगावंसारखं वाटतं आहे की PRD multi ventures company Patne Phata यांचे प्रोडक्ट आपण यूज केलेले आहेत, त्यांचा अजूनपर्यंत चांगल्या पद्धतीने रिझल्ट आला. आणखीन NPK mass, root king, root magic हे जे आपलं आहे परिमल उदगावे सर जयसिंगपूर यांच्या कंपनीचं पीक लॅबचं, त्याचे प्रोडक्ट वापरले आहेत. त्याच्यानंतर आपण ह्या प्लॉटला पूर्णपणे जे वापरलेलं आहे ते 13 0 45 13 40 13 0 52 34 ह्या खताच्या ग्रेड कॅल्शियम नायट्रेट मॅग्नेशियम हे दिलेलं आहे. त्याच्यानंतर प्रोडक्शन कॉस्ट म्हटलं तर मला खूपच कमी आलेले आहे. त्याच्यानंतर जर आपण पाहायला गेलं तर ह्या प्लॉटमध्ये आता लोक म्हणतात की पावसाळ्यामध्ये प्लॉट सक्सेस होत नाहीत, तर प्रवाहाच्या विरुद्ध पोहायची मंगेश पोतनीसला सवय असल्यामुळे मित्रांनो आज मी हा प्लॉट पावसाळ्यामध्ये पण मला सक्सेस करायचा आहे. आता ऑलरेडी माझ्याकडे जे फुटवा नवीन लागलेला आहे त्याला ऑलरेडी सेटिंग झाल्यात जमा आहे, म्हणजे फुलं वगैरे त्याला आलेली आहेत. ही तुम्ही फुलं वगैरे बघू शकताय. तर हे बघा, हे बऱ्यापैकी आता हे नवीन याला पण सेटिंग चालू झालेलं आहे. मित्रांनो, अशा पद्धतीचा फुटवा आहे, कारण की जर तुम्ही फक्त नुसतंच उत्पादनाच्या मागे लागला तर तुमचा प्लॉट परत स्थिर होईल याची गॅरंटी नाही. मी उत्पादनाबरोबरच प्लॉटचा सेकंड स्टेज कशी घेता येईल, दुसऱ्या वेळेचं उत्पन्न कसं घेता येईल ह्याच्याकडे मी कटाक्षानं माझं लक्ष दिलं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आज मला वाटतं की जरी समजा वांगी हे एकदम कमी रेटमध्ये जाणारं पीक आहे, परंतु उत्पन्न त्याचं भयानक येतं. आमच्या लोकल मार्केटची दररोजची कॅपॅसिटी बघून मी माझं हार्वेस्टिंग ठेवलेलं होतं. म्हणजे दररोज मला एक 60-70 किलो लोकल मार्केटला दररोजचा माल लागायचा. अशा पद्धतीनं मी त्याचे खताचं फवारणीचं शेड्यूल केलं. आपल्याकडे सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो फळकूज आणि शेंडेआळी. आपल्याकडं आपण कोकण म्हणण्यापेक्षा घाटमाथ्यावर राहतो आहे. आजरा तालुका पूर्णपणे घाटमाथ्यावर, आजरा तालुका म्हणण्यापेक्षा माझं गाव आहे ते पूर्णपणे घाटमाथ्यावर आहे. इकडं अति पाऊस. आता पण मित्रांनो तुम्ही पाहू शकता पावसाचं वातावरण आहे म्हणण्यापेक्षा आज बऱ्यापैकी पाऊस पडून गेलेला आहे. तर यामध्ये लोक म्हणतात की कोकणात म्हणण्यापेक्षा घाटावर प्लॉट ह्या दिवसामध्ये घेणं शक्य नाही. तर बघू कितपत यश मिळतं आहे. धन्यवाद PRD मल्टीव्हेंचर्सचे देवन सर, आणखीन पीक लॅबोरेटरीचे परिमल उदगावे सर, या दोघांचं बऱ्यापैकी मला ह्या प्लॉटमध्ये सपोर्ट मिळाला आहे. त्याच्यामुळं मी हा प्लॉट जवळजवळ सक्सेस केलेला आहे. तर आपण PRD Multiventures private limited या पाटणेपटा या कंपनीचे प्रोडक्ट चांगले आहेत, ती घेऊ शकताय. त्याच्या अगोदरचा माझ्या व्हिडिओमध्ये त्याच्याबद्दल मी सविस्तर माहिती दिलेली आहे. आणखीन पीक लॅबोरेटरी त्याचे जे जे जीवाणूखतं आहेत ती पीक लॅबोरेटरीची आपण जीवा.